Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अखेर पडळकरांचं ठरलं. नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या लागले तयारीला. ब्रह्मानंद पडळकरांची विट्यात घोषणा. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. भारतीय जनता पार्टीचा झेंडा नगरपालिका, जिल्हा परिषद आणि जिल्ह्यातील पंचायत समितीवर फडकवण्यासाठी खानापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन सांगली जिल्ह्याचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मदेव पडळकर यांनी विटा येथे आयोजित कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलताना केलं. ते म्हणाले की आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या माध्यमातून खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचा चौफेर विकास करण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टी आणि पक्षाचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी गावोगावी पक्षांचे संघटन निर्माण करणार आहे. विटा नगर परिषद, खानापूर नगरपंचायत यासह खानापूर तालुक्यातील पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्या निवडणुका भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून स्वबळावर लढण्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमानं कामाला लागावं. आमदार गोपीचंद पडळकर हे राज्याचे नेते आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू आणि जवळचे सहकारी म्हणून महाराष्ट्र त्यांना ओळखतो. त्यामुळे मंत्रिपद मिळालं नाही म्हणून नाराज होऊ नका. भारतीय जनता पार्टी ही नेहमीच काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय देणारा पक्ष आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश करावा आणि सांगली जिल्ह्याला न्याय द्यावा असा ठराव भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे यांनी मांडला. याला खानापूर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी सहमती दर्शवली. खानापूर तालुक्यातून सर्वाधिक सदस्य नोंदणी करण्याचा मानस खानापूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते आणि सांगली जिल्हा सरचिटणीस विलास काळेबाग यांनी यावेळी बोलून दाखवला. आमदार गोपीचंद पडळकर यांचा सन्मान सोहळ्याला खानापूर तालुक्यातून कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन सांगली जिल्हा सचिव पंकज दबडे यांनी केलं. स्वागत विद्यार्थी आघाडीचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख निलेश पाटील यांनी तर आभार ज्येष्ठ नेते माणिक शिंदे यांनी मानले. या बैठकीला सहकार आघाडीचे सांगली जिल्हाध्यक्ष दाजीभाऊ पवार, ज्योतिष विभागाचे राज्य उपाध्यक्ष संतोष यादव, ओबीसी मोर्चाचे तालुकाध्यक्ष राहुल मंडले, सामराय तुंबकी, लालासाहेब पवार, महादेव साठे, मेजर महेंद्र लोंढे, सुहास कुलकर्णी, आबा जाधव, सचिन कदम, सागर जाधव, राहुल सकट, शशिकांत मस्के, शिवाजीराव माने, सुधाकर शिरतोडे, विकास कांबळे, रोहित कांबळे, धर्मेंद्र पवार, आबा जाधव, सागर माने, सुशांत पाटील, विनायक पैलवान, शुभांगी कुलकर्णी, गणेश वाघमोडे, मधुकर पाटील यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.